शिखांचा मोठा सण अर्थात बैसाखी काल देशभर साजरा करण्यात आला या दिवशी शिखांच्या नववर्षाची सुरुवात होते प्रत्येक वर्षी तेरा किंवा चौदा एप्रिलला हा सण साजरा केला जातो यंदा तेरा एप्रिलला हा सण साजरा करण्यात आला भागा बॉर्डरवर बैसाखीनिमित्त खास कार्यक्रमाचं आणि चित्तथर प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं সো ছোটে আপ গুরু সাহেব কথা হ্যাঁ খালসাকে রে